करवंद आहे.
हम्म
असं करवंद फक्त कोकणातच भेटतात आपल्याला.
त्यापेक्षा हा बघा मित्रांनो. ए बाळा नको इथं, खतरनाक आहे.
गुफा इथंच आहे. अरे
नको बुवा, आम्ही जातो.
अरे काय नाही, चला ये.
ए म्हाड, ए म्हाड, म्हाड.
कुठे आहे माड?
अबो
हा माड आहे.
स्ट्राईकला सौरभ डिके, नॉन स्ट्राईकला आउट डिके. सौरभ डिके यांना सामोरे जातोय तो सार्थक गिजे. सार्थक गिजे याचा पहिला बॉल सौरभ याला.
तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आणखीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर मंडळी, आजचा व्हिडिओ आहे ना खूप इंटरेस्टिंग आणि मजेदार होणार आहे, कारण की आता आपण जाणार आहे जंगलामध्ये आणि तिकडे जाऊन फुल एन्जॉय, फुल फन होणार आहे. कारण की आपण तिकडे जाऊन शोधणार आहेत काजू, फणस, आंबे आणि जांभूळ. सो हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि मजेदार. आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल ना तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर मंडळी, आता पावसाचे दिवस चालू आहेत, सो पूर्ण ढगाळ वातावरण, मस्त शांत आणि हिरवागार सगळं वाटतंय थोडाफार. तिकडे वरती आहे ना फुल ओपन ग्राउंड असते आपलं डोंगर भागामध्ये, तिकडे फुल क्रिकेट खेळायला एवढा धमाल मजा येते ना. सो आम्ही वाडीतली पोरं आता सगळे गेलेत, सो आम्ही सुद्धा आता चाललोय. सो चला आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्यासोबत आहेत आपले मित्र, जे की माझे मित्रांनो तुम्ही माझ्या पाठी या. तर आता माझ्यासोबत आहेत आपले चिल्लर गँग, जे की इकडे आहे स्वरित, अर्चित आणि ऋषभ. तर आम्ही आता ह्यांना घेऊन चाललोय. सो चला तर दोस्तो, इथून होते आपल्या व्हिडिओला सुरुवात, जे की आपल्याला पूर्ण डोंगर चढायचा आहे वरती. तर तुम्ही बघू शकता इथून आपण निघालो आहे आणि आपल्या मागेच आहेत हे आपले तिघजण. सो निघूयात. तर काय वाटतं रे तुम्हाला आजचा व्हिडिओ हा कसा होणार आहे, तुम्ही काय बोलू शकता?
आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. क्रिकेटचा एक परफॉर्मन्स बघायला भेटणार आहे आपल्याला.
कोणाचा, तुझा?
नाही, सगळ्यांचा सगळ्यांचा.
मग तर दोस्तो तुम्ही बघू शकता आपल्या इथे आहे ना, आपल्या कोकणामध्ये ना जास्तीत जास्त लोक काय करतात, आंब्याचे आहेत ना आंबे आणतात आणि हे बघा असे हे साठं तयार करून ठेवतात. तर आपल्याला हेच हे बघा हे साठं बघा कसे आता हे साठं उत्पादून ठेवलेले आहेत इथं हे.
रमी याला नाही तो साला खाणार इकडे.
मी दुसऱ्यांची स्वतः खातो.
उगाच ब्लॉगच्या मध्ये मरत राह. मी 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 फडलान बघा, फडलान बघा, जाड्या शिळी ती.
<laughs> चला चला. तर मित्रांनो हे आहेत ना आपल्या गावाकडे म्हणजेच आंब्याचे आंबे आणतात, रायवळे आंबे जे आपल्याला जंगलामध्ये मिळतात, ते आंबे आणून त्याचे रस काढून त्याचा साठ बनवला जातो, जो की आपण पावसामध्ये खातो, जसं आपण चिक्की वगैरे खातो तसंच ते आंबावडीसारखं असतंय. सो ते लय भारी लागतंय, खूपच मस्त असतंय. आपल्याला फुल जंगलातूनच जायचं आहे, जो की आपला रोड म्हणजे रोड बोलून वाट आहे ना पूर्ण आपली अशी आहे स्ट्रेट. दाखवतो, तुम्ही बघू बघालच पुढे, खूप मस्त मजा येणार आहे. चला
अरे बोमने, चला रे बोमने.
असं कोण करतं? असं कोण करतं?
ऍक्टिंग दाखवायची. हा मेला वाकला.
कोण?
चला. एक एक गोटा बकला का देवला जाऊन वाकला. काय मेला.
कुठं आहे?
मोठा घडा आहे.
चल,
ए, म्हाड, ए, म्हाड, म्हाड.
कुठं आहे माड?
अगं.
हा माड आहे.
म्हाड. हा बघ वरती बघ.
हा माड नाही रे, ते झाड आहे काटेरी झाड.
ना. खालून खालून खालून.
खालून नाही, इकडून इकडून वरून चला.
ही काय तुझी बाबांची वाट.
कुठं आहे? काय आहे?
करवंदा.
मग तू पळाला का?
रामध्ये आला.
हो, सो फायनली आपल्याला आता कोकणचा रानमेवा, जो की करवंद बोलतो आपण त्याला, ते करवंद तुम्ही बघू शकता. हे बघा, बघू शकता आपल्याला आता करवंद बघायला मिळतात. कोकणचा रानमेवा तुम्ही बघू शकता. हा बघा, काय सुपर आहेत मित्रांनो, एकदम जबरदस्त. आणि मला मित्रांनो माहित वाटतच आहे की ही करवंद खूप गोड असणार आहे. आपण टेस्ट करून बघूयात. तर हे बघा करवंद मित्रांनो, खरंच खूप गोड आहेत, खूप गोड आहेत, एक नंबर.
काय काय
तर हे बघा, पटापट हे लोक काढायला पण लागले, जमवायला लागले पूर्ण याच्यामध्ये.
हे बघा मित्रांनो, एवढे जमले आहेत त्यांचे.
टेस्ट कशी आहे?
कडक कडक आहे, कडक मित्रांनो. मला वाटतं इकडे थांबाव का?
आणि फार आहे ना माणसं.
हा.
इथे खाली जायची.
का?
हम्म आपण पाणी पण सोडतोय पियातून कितनी.
हम्म. हम्म.
अरे
मंगरू काय करतोय?
म्हणजे बघू काय म्हणतो का माझा मामा. आपण हो माझ्या
तुझ्या पप्पाचा चहा नाही तुला सकाळचा.
मला पप्पांचा भाचा या.
दादा तो तो- तो काढ ना, मी तुला दाखवतो.
दादा, ये दादा, तू मोठं काढ ना, मोठं मोठं मोठं.
काय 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 मी सांगितलंय.
येतो मोठं तिकडं.
लाईटीत राहा.
येतो तो तो दोन मोठं मोठं मोठं. हा हा, तो दोन मोठं.
तुला जाताना खाणार आहे कडक.
बरं झालं, चला चला.
हा बघा मित्रांनो, केवढा मोठा करवंद आहे.
हम्म.
असं करवंद फक्त कोकणातच भेटतात आपल्याला.
त्यापेक्षा हा बघा मित्रांनो.
मित्रांनो हे बघा, पावसाळ्यात तुटलेला झाड.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण आहे ना या जंगल खूप भयानक जंगल आहे. आपल्या आजूबाजूला पूर्ण बघितलं ना पूर्ण जंगल आहे, तुम्ही बघू शकता खूप भयानक. आणि इथे ना इथे एक पाण्याची टाकी आहे, तर इथे जंगलातले प्राणी सगळे इथं पाणी पिण्यासाठी येतात. तर तुम्ही दाखवू तुम्हाला झरा आहे. तर या झऱ्याचं पाणी मित्रांनो आपल्या खाली आपल्यासाठी येतं, जे आपण घरी वापरतो पाणी ना ते सगळं या झऱ्यापासून येतं. तर मी तुम्हाला दाखवतो, ही आहे टाकी पाण्याची. हे हा बाहेरचा भाग आहे, पण या टाकीमध्ये ना आतमध्ये पाणी आहे, स्वच्छ पाणी असतंय. तर ते पाणी मित्रांनो आपल्याला खाली सप्लाय होतं. तर एवढ्या वरती मित्रांनो आपला पाण्याचा झरा आहे आणि हे पाणी एकदम पिण्या पिण्यायोग्य आहे. तो तो पिऊ पण शकतो हे पाणी. तुम्ही बघू शकता बाहेर बाजूला कशी हिरवीगार झाड आहेत, खूप मस्त वाटतंय. मित्रांनो तुम्ही बघू शकता आपल्याला ना आत्ताच खूप वेळानंतर आपल्याला इथे आंबे बघायला मिळाले. तर हे बघा या साईडला तुम्ही बघू शकता किती सारे आंबे आहेत, पण हे आंबे आहेत ना सगळे रायवळे आंबे आहेत. तो कुठे आहे?
पिकलेला आहे तो
ठीक आहे.
तो बघ तिथे एक अजून आहे.
तर दोस्तो आता आपण जरा ट्राय करूया हा आंब्याची टेस्ट, नक्की हा आंबा कसा आहे. तर आपण थोडा टेस्ट करूया, बघूयात टेस्टी आहे का. हा बघा हा पिका आंबा पडला आहे.
मित्रांनो खूप कडक आहे आंबा, जास्त क्वालिटी नाही पण टेस्ट मध्ये खूप चांगला आहे.
हा बघा हा आहे अळू. तर हा बघा हे असं खा खा
मी खाणार उठवलास
कसं आहे,
पित्ता
पित्ता आहे म्हणजे काय, पित्ता म्हणजे काय असतं.
म्हणजे वायसा.
तर मित्रांनो बघा मोकळ्या रानाचा आनंद घेताना अर्चित आणि स्वरित आणि ऋषभ काहीसा दमलेला दिसतोय मला.
जरा म्हणून काय धावत नाही का? नाही.
दोस्तो किती मस्त वाटतंय, खूप भारी. गेली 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 जिमनी.
असतं बाबा आता उगाच हल्ला आवाज तुला. आम्हाला आता तुम्ही पण मोकळ्या रानात फिरायला मज्जा येत असेल तर तुम्ही पण तुमच्या कोकणात जाऊन एक्सपिरियन्स घेऊ शकता.
मित्रांनो आपण आता आहे ते पूर्ण आपल्या वाडीच्या एकदम टॉप वरती आहे, जे पूर्ण डोंगर भाग आहे हा पूर्ण डोंगर.
सपाट.
आता इथे ना एक वाघाची गुहा आहे, ते मी तुम्हाला दाखवतो. खूप आधीपासून आणि खूप भयानक, आणि ती गुफा आहे ना खूप लांबवर गेलेली आहे, आतमध्ये खूप लांब आहे. सो तिथं आपण जाणार होता. सो चला मी तुम्हाला दाखवतो.
फक्त आमची तेवढी कृपा आहे की त्याच्यात कोण नसायला पाहिजे.
हा.
बरोबर बोलला. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण आलोय पूर्ण मालावरती आलोय, जिथे आपली पोरं सगळी खेळतायत. तुम्ही बघू शकता तिकडे सगळी आपली पोरं सगळी खेळतायत. सो आता आपण या एकदम मस्त वातावरणात मित्रांनो लय मजा येते इथं खेळायला, खूपच भारी. पाऊस जेव्हा येतो ना पाऊस, तेव्हा तर इथं खूपच मजा येते. तर आता आपण यांच्यासोबत मस्त खेळूया, मजा करूया आणि मग आपण तिकडे वरतीच वाघाची गुहा आहे, ते मी तुम्हाला दाखवायला नेतो. आणि पप्प्याने दिलेला शानदारसा षटकार सीमा पार.
चेंडू, कडक शॉट, किसनच्या वर मारलेला अप्रतिम शॉट सुजल कडून आपल्याला मात्र बघायला भेटत आहे. दोन बॉल चार धावांची जरूरत, अवांतर चार धावांची जरूरत. बघूया आता कोण हा सामना जिंकत आहे. नाही मात्र वाप हा शॉट मारलेला कडक, इथे मात्र पाठमध्ये इकडे आत्माराम आणि येथे दोन धाव तीन धाव भेटलेले आहेत. एक चेंडू एक धाव. संग्राम इथे हुकतोय, तर मग इथे इथे हुकलेला आहे आणि हा सामना जिंकलेला आहे पाण्याने पांडवा. आणि वाव. हा अजून एक अजून एक षटकार भेटणार आहे की नाही?
उई, परत एकदा परत खानकणीत असा टाकलेला, कॅच सोडलेली,
कॅच ड्रॉप वापस तिकडे दबाव बनलेला आहे.
कॅच ड्रॉप केल्याबद्दल माधव.
माधव इथे जल्लोष दाखवतोय कारण की कॅच ड्रॉप झालेले आहे. तिचे भाऊ पण इथे नाही मिळते धाव आहेत आणि बाहेर जाऊन मारलेला शॉट, खाली कोणी फिल्डर नाही, पण तिकडे कॅरेज बॉलर जातोय, पण त्याला काय बॉल गावलेला नाही आहे. अरे आऊ डिके मैदानात मात्र इथे बघायला भेटत आहे सौरभ डिके
स्ट्राईकला सौरभ डिके, नॉन स्ट्राईकला आउट डिके.
आऊ डिके मात्र बघायला
सौरभ डिके यांना सामोरे जातोय तो सार्थक गिजे. सार्थक गिजे याचा पहिला बॉल सौरभ याला.
गोलंदाजी करतो आहे.
तिसरा चेंडू आणि हा षटकार.
इथे हवेत चेंडू पण नाही घेऊ शकला.
आणि आज सौरभने मारलेला षटकार.
आता
झाडाच्या फांदी मागे अर्धा चंद्र लपला. ए पकड!
ए नको ए बाबा, ए ना.
अर्धा चंद्र. अंपायर डिसिजन एक रन.
मला ओरडा.
मित्रांनो, आता आहे ना आपण जस्ट आता क्रिकेट खेळून आलो आणि इकडे क्रिकेट खेळायला आहे ना खूप मस्त मज्जा येते, कारण की पूर्ण ओपन ग्राउंड असतं आणि फुल मस्त मज्जा. तर आता आता आपण जाणार आहोत ते म्हणजे वाघाच्या गुफेमध्ये. सो इथं आहे ना एक अशी गुफा आहे पूर खूप आधीपासूनचं. तर लोक असं बोलतात की हा वाघाची गुफा आहे इकडं, असं कोणी यायचे नाही पहिले, खूप घाबरायचे. तर आता आपण मी तुम्हाला ती दाखवणार आहे गुफा कुठं आहे ते. तर खूप भयानक आहे ते, लय भारी आहे. सो चला आता बघूयात. हे चल,
तुझा शॉट घ्यायला.
झूम कर, झूम कर इथून.
कोण नाही तिकडे, चला. अरे हे पळतो कुठे, कोण आहे?
सिंह
अरे कशाला घाबरतोय अर्चित?
मौत को दावा देना हमें पसंद नहीं.
अरे इथून
अरे अर्चित ए नको घाबरू, चल. अरे चल कोण नाही. मित्रांनो इथं आहे ना जायला यांची खूप भीती वाटते ना, की खूप घाबरतायत. अर्चित बघितलात तुम्ही कसा पळत गेला पाठीमागे. सो इथं आहे ना हे खूप जावटीचा भाग आहे, त्याच्यामुळे इथं थोडं भीती वाटते बघायला. पण आता मी तुम्हाला दाखवतो. ए, चला ती बघ तिथं आपल्या आतमध्ये जायचं, गुफा इथंच आहे.
ओके ए बाळा नको इथं, इथं खतरनाक आहे.
का रे?
नको बुवा, आम्ही जाता इथं.
अरे काय नाही, चला ये. मित्रांनो हे लोक तर पळून गेले, तर आता आता मला एकट्याला जावं लागतंय. सो आता मी बघूया आतमध्ये जाऊन काय कसं दिसतंय ते. सो चला बघा इथे खूप खूप म्हणजे खूप जुना भाग आहे आणि वास येतो इथं सगळा. हे बघा कसं आहे बघा. आता आपण इकडे जाऊया. हे बघा कसला डेंजरस आहे मित्रांनो. हे बघा गुफा. मित्रांनो हे बघा किती खतरनाक वाटतंय. मित्रांनो ही आहे गुफा जी आमच्या गावाच्या एकदम वरती डोंगर भागात आहे. सो ही गुफा ना खूप म्हणजे खूप आधीपासून आहे आणि असं बोलतात की या गुफेत ना हे पूर्ण असं आतमध्ये जाऊ शकतो आपण, परंतु आता सध्याची कंडिशन बघायची केवढी भयानक आहे. मित्रांनो आता आपण जस्ट गुफेत जाऊन आलो, पण गुफा बघितली तुम्ही कशी आहे, खूप डरावनी गुफा आहे. बघितलं तुम्ही हे लोक कसं घाबरले.
पण मित्रांनो, हा आजचा व्लॉग आहे ना खूप मला कसा वाटला तुम्हाला, मला नाही तुम्हाला कसा वाटला हे मला आहे ना कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही नक्की सांगा. आज आपण जे क्रिकेट खेळलो हे गावाकडे आहे ना गमती जमती पावसाळ्यामध्ये आहे ना मित्रांनो खूप मस्त मजा येते इथं असं खेळायला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आपल्याला आहे ना कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल ना तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि भेटूया आणखीन अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
हॅलो.